आज बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. या दिनानिमित्त मिरज एज्युकेशन सोसायटी MES स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. विज्ञान हे असे साधन आहे की ते प्रत्येक वेळी सजीवात जीवन जगताना उपयोगी पडते. विद्यार्थ्यांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, विज्ञानविषयक जनजागृती व्हावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. चंद्रशेखर रमण या भारतीय शास्त्रज्ञाने प्रकाशाच्या किरणांबद्दल संशोधन रमण परिणाम हे 1931 साली जगापुढे मांडले. त्याबद्दल त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला होता. तो 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थ्यांमध्येही विज्ञान दिवस जनजागृती व्हावी यासाठी आज मिरज एज्युकेशन सोसायटी MES school Miraj येथे विज्ञान दिवसाचे प्रदर्शन भरवले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपले कलागुणाचे प्रदर्शन दाखवले. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध विज्ञान प्रयोग सादर केले होते. यात चंद्रयान, इस्रोची प्रतिकृती, पृथ्वी, बॅटरीपासून फिरणारे झुला, गणिताच्या दृष्टिकोनातून केलेली प्रतिकृती, शेतकरी, शिवार प्रोजेक्ट, बॅटरीपासून फिरणारे चक्र, त्यापासून होणारी वीज निर्मिती, ATM machine, Indian navy, एका बाटलीतून दुसऱ्या बाटलीत पाणी लवकर भरण्यासाठी केलेले बाटलीचा वापर यांच्या विद्यार्थ्यांनी आपण कलेगुणेतून सादर विविध गुण या कलेगुणातून दिसून आले. याचे प्रदर्शन हे मिरजेतील मिरज एज्युकेशन सोसायटी MES school यांनी आयोजित केले होते. यातून विद्यार्थ्यांना एक चांगला प्रतिसाद मिळाला आहे.